SANGLI जिल्हा परिषदेत महायुतीचा आणि भाजपचा अध्यक्ष होईल पालकमंत्री चंद्रकांत पाटील. SANGLI जिल्हा परिषदेत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे सत्ता स्थापनेची हालचाल सुरू असताना SANGLI जिल्हा परिषदेत महायुतीचा अध्यक्ष आणि तोही भाजपचा होईल असा दावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. सव्वा वर्ष प्रत्येकाला अध्यक्षपद मिळणार असल्याचंही सांगत राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते संजय काका पाटील यांनी सोबत असल्याचं सांगितलंय. शिवाय व्हीपचा कायदा कठोर आहे, त्यामुळे कोणी धाडस करणार नाही अशा शब्दात मंत्री चंद्रकांत पाटलांनी महायुतीच्या घटक पक्षांना इशारा दिलेला आहे. तसेच भाजप, राष्ट्रवादी, ajitpawar गट आणि शिंदेसेना यांच्यात कोणताही प्रॉब्लेम नाही असं देखील चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि ते SANGLIमध्ये बोलत होते.
आता SANGLI जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये निवडणुका झाल्या आहेत, बलाबल ठरलेलं आहे. महायुतीची टोटल 31 होते, 18 + 7 + 6 आणि महाविकास आघाडीची 29 होते. त्यामुळे हे क्लिअर आहे की महायुतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल. महायुतीतल्या कुठल्या पक्षाचा व्हायचा, भारतीय जनता पार्टीचा का शिवसेनेचा का राष्ट्रवादीचा, हे आपापसात बोलून ठरवणं सुरू आहे.
पण काही गोष्टीवरून नाराजी आहे,
सव्वा वर्षाचे 4 जिल्हा परिषद अध्यक्ष करू, त्यामुळे कोणाला आज नाही त्यांना उद्या मिळेल. आता फक्त एक वाक्याचा निर्णय व्हायचा की मग या वर्षीचं कोणाला, बाकी सगळं सोपं आहे. उपाध्यक्ष कोण, 5 जी मोठी खाती असतात त्याचे सभापती कोण, हे सगळं सोपं आहे. पहिल्या वर्षी अध्यक्ष कोणाचा, लॉजिकली BJPचा, कारण आमचे 18 आहेत, 16 + 1 + 1. पण प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं आहे की स्वर्गीय अजितदादांच्या जाण्याच्या पार्श्वभूमीवर तुम्ही पहिलं सव्वा वर्ष आम्हाला द्या. अतिशय चांगलं यश मिळालेल्या सुहास बाबरांचं म्हणणं असं आहे की यावेळेला तुम्ही आम्हाला द्या. पण शेवटी बसून निर्णय करू.
नाराजी काय आहे का? आणि उद्या मुख्यमंत्रींच्या सोबत मीटिंग आहे असं
काही काही कारण कसली नाराजी नाही, काही नाही.
जयंत पाटलांनी
जिवंत माणसं ज्यावेळेला एकत्र काम करतात त्यावेळेला म्हणजे यंत्र असतील तर त्यांचं काही भांडण होत नाही, जिवंत माणसांची भांडणं होतात.
महायुतीतले दोन घटक
मग ती जिवंत माणसं असल्यामुळे ती बसून सोडवतात, पुन्हा तिथे न अडखळता मार्गक्रमण करतात. असं काही असेल नाही आहे फार, तर ते माननीय मुख्यमंत्री महोदय हा एक असा लोहचुंबक आहे की तिथे गेले की सगळेजण त्यांचं मान्य करतात, तेही अतिशय योग्य मार्गदर्शन करतात. ते बाबा रे दोन गोष्टी तुम्ही मागे जा, दोन गोष्टी तुम्ही पुढे या, असं करा. त्यामुळे काही नाही आहे. पण जर तुम्ही मुद्दाच उपस्थित केला तर नाही कसं माणसांच्या कामामध्ये आहे आहे तर ते नीट करू. हां,
सीएम साहेबांच्या समोर हा विषय जाणार आहे. सगळे एकत्र
स्वयंचा
उद्या बैठक.
बैठकीला उद्या.
काही जाण्याची आवश्यकता नाही. 23 तारखेपासून सव्वा महिना अधिवेशन आहे. देवेंद्रचं वैशिष्ट्य आहे की अधिवेशनामध्ये बजेट होतं, पेंडिंग विकासाचे प्रश्न मार्गी लावतात, बैठका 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 करून, आणि पेंडिंग संघटनात्मक माणसांचे प्रश्नही मार्गी लावतात. तू आता असं कर, तू 24 तारखेला रात्री ये, मग ते येतो, ते ऐकतात. मग ते त्याचा दुसरा पार्टला म्हणतात की तू 25ला ये, मग ते नेक्स्ट वीकमध्ये दोघांना एकत्र येऊन बसवतात. असं महिना सव्वा महिन्याचा उपयोग 14पासून ते बजेट सँक्शन होण्यासाठी, विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी, माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी उपयोगात आणतात. तर वेगळी बैठक, वेगळं जाणं काही आवश्यक नाही आणि एवढं काही नाहीच आहे.
अध्यक्षपदासाठी
संजय काकांनी 6 लोक आमच्यासोबत ठामपणे आहेत असं सांगितलंय संजय काकांनी राष्ट्रवादीचे.
कोण? हो, आहेतच.
कारण 6 लोक, 6 नेते आहेत, 6 सदस्य निवडून जे आले त्यांचे सगळ्यांचं एकमत आहे असं संजय काकांनी सांगितलंय का?
नाही, असं आहे की संजय काकांनी सांगितलं आहे का तर सांगितलं आहे, पण ज्या वेळेला ते चिन्हावर निवडून आलेले आहेत आणि डिस्क्वालिफिकेशनचा जर आपण व्हीपचं उल्लंघन केलं तरचा कायदा भयानक कठोर आलेला आहे, भयानक.
ओके.
ते त्याला नंतर कुठल्या कोर्टात जावं लागत नाही.
राष्ट्रवादी.
निवडणूक प्रमुख जो असतो तो ऑनस्पॉटच निर्णय देतो. हात वर केला नाही व्हीपच्या प्रमाणे तर लगेच डिस्क्वालिफिकेशन होतं. त्यामुळे कोणी काही धाडस करणार नाही. आणि असं काही BJP, शिवसेनेत किंवा राष्ट्रवादी अजितदादांमध्ये काही असा प्रॉब्लेम असेल असं मला वाटत नाही.
जयंत पाटलांना.
Bureau report, SBN Marathi, Sangli.